गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पांचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भारतात गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. यंदा 27 ऑगस्टला गणेश चतुर्थीपासून गणेशोत्सवाला सुरुवात ही झालेली आहे. ती 6 सप्टेंबर म्हणजेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश उत्सवाची सांगता ही होणार आहे. पौराणिक कथेनुसार भगवान गणेशाचा जन्म माता पार्वतीच्या शरीराच्या मातीपासून झाला होता. जेव्हा माता पार्वती स्नान करायला जात होती तेव्हा तिने तिच्या शरीराच्या मातीपासून एक पुतळा बनवला आणि त्यात प्राण घातला आणि त्याला तिच्या द्वाराचे रक्षण करण्यास सांगितले. त्या पुतळ्याचे नाव गणेश होते. जेव्हा भगवान शिव तिथे आले तेव्हा गणेशाने त्यांना आत जाण्यापासून रोखले, ज्यामुळे देवांचे देव महादेव क्रोधित झाले आणि त्यांनी गणेशाचे डोके कापले. नंतर जेव्हा पार्वतीजींना दुःख झाले तेव्हा शिवजींनी हत्तीच्या बाळाचे डोके गणेशाच्या धडाशी जोडून त्याला पुनर्जीवित केले. माता पार्वतीने हत्तीमुख असलेल्या मुलाला आपल्या हृदयाशी आलिंगन दिले. ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांनी या मुलाला सर्वांचे प्रमुख घोषित केले आणि त्याला अग्रगण्य उपासक होण्याचा आशीर्वाद दिला. या काळात गणेशाची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. गणरायाची मूर्ती देखील मातीपासून बनवली जाते. त्याचमुळे गणेशाची मूर्ती नदीत, तलावात किंवा पाण्यात विसर्जन केली जाते, जेणेकरून त्यांचे जन्मचक्र दर्शविले जाईल. धार्मिकदृष्ट्या हा जो गणेश उत्सवाचा काळ हा अतिशय पवित्र मानला जातो. या काळामध्ये नेहमीच्या तुलनेत गणेश तत्व 1000 पटीने जास्त कार्यरत असतात आणि म्हणून या काळामध्ये जर आपण काही प्रभावी सेवा किंवा काही प्रभावी उपाय केले तर त्याचा आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी करा हिरव्या मुगांचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त होणार आहे. जर ते अभ्यास करत असेल तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील, नोकरी व्यवसाय करत असेल तर त्यामध्ये त्यांना भरभरून यश हे प्राप्त होणार आहे. तर हा हिरव्या मुगांचा उपाय आपल्याला कधी करायचा, कोणत्या वेळेत करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गणपती नमः लिहायला विसरू नका.
हा उपाय तुम्ही अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही करू शकतात. हा उपाय करण्याकरता तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि दिवसाला सुरुवातही करायची, स्वच्छ स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. आता जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन झालं असेल तर हा उपाय तुम्ही तिथे बसून करू शकतात किंवा अगदी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये बसून सुद्धा करू शकतात. आता तुम्हाला काय करायचं, तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मूर्तीला तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा. 11 पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला स्वच्छ पुसून स्थानावर ठेवून द्यायचं आहे. आता ज्या पाण्याने आपण गणपती बाप्पांना अभिषेक केला आहे ते तीर्थ आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. आता गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची. त्यांना जास्वंदीचं फूल अर्पण करायचं, 21 दुर्वांची जुडी अर्पण करायची. जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही व्यक्त करायची आहे. गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही मोदकाचा नैवेद्य किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य सुद्धा दाखवू शकता. गणपती बाप्पांची आरतीही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मुलांकडनं सुद्धा काही सेवा ह्या करून घ्यायच्या आहेत. मुलांच्या हाताने आपल्याला आवर्जून गणपती बाप्पांना जास्वंदीचे फूल दुर्वा अर्पण करायला लावायचे आहेत. मुलांकडनं सुद्धा आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचं. जर मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडनं सुद्धा आवर्जून आपल्याला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. आता लहान असतील मुलं तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर हा उपाय आपण अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही करू शकतात. हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत करता येणार आहे. हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. विधिवत देवपूजाही करून घ्यायची. गणपती बाप्पांना आपल्याला हळद कुंकू अक्षदा लावून घ्यायचे आहे. त्याचबरोबर स्वतःला सुद्धा आपल्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. आता जर तुमच्या घरात गणपती बाप्पांचं आगमन झालेलं असेल तर तिथे बसून तुम्ही हा उपाय करू शकतात की अगदी तुम्ही देवघरामध्ये बसून हा उपाय केला तरीही चालणार आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला 108 हिरव्या मुगाचे दाणे जे आहेत ते घ्यायचे. जे हिरव्या मुगाचे आपण दाणे घेणार आहेत ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. त्याचबरोबर आपल्याला एक हिरव्या रंगाचा कपडासुद्धा घ्यायचा आहे. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक हिरव्या रंगाचा कपडा आणि 100 8 हिरवे मूग लागणार आहेत. आता 2 मुलं असतील तर तुम्हाला 2 मुलांकरता वेगवेगळे 108 108 हिरवे मूग घ्यायचे. त्याचबरोबर 2 वेगवेगळे हिरव्या रंगाचे कपडे हे घ्यायचे. त्याचबरोबर जर तुमची मुलं नोकरी, व्यवसाय किंवा शिक्षणानिमित्त बाहेरगावी शिकायला किंवा राहत असतील तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, देवघरामध्ये जो हिरव्या रंगाचा आपण कपडा घेतलेला आहे तो गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. 108 हिरवे मूग घेऊन आपल्याला बसायचं आहे. त्या 108 हिरव्या मुगामधला पहिला मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला तो हिरवा मूग जो आहे तो त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर अर्पण करायचा आहे. पुन्हा आपल्याला एक हिरवा मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला तो हिरवा मूग जो आहे तो आपल्याला त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर अर्पण करायचा. अशा रीतीने आपल्याला 108 वेळा हिरवे मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. 108 वेळा आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा. 108 वेळा आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला तो हिरव्या रंगाच्या कपड्यावर हे दाणे जे आहेत ते अर्पण करून घ्यायचे आहेत. आता या 108 हिरव्या मुगाच्या दाण्याची आपल्याला एक पोटलीही तयार करून घ्यायची आणि ही पोटली आपल्याला गणपती बाप्पांसमोरच काही वेळाकरता ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. किंवा तुमच्या मुलांची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छापूर्ती होण्याकरता आपल्याला गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची आहे. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक पोटलीही तयार करून घ्यायची. तुम्हाला 2 मुलं असतील तर तुम्हाला 2 मुलांकरता वेगवेगळ्या ह्या पोटल्या ज्या आहेत त्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता तुमची मुलं नोकरी किंवा शिक्षणानिमित्त बाहेरगावी असतील तर हा उपाय कसा करायचा, याच पद्धतीने आपल्याला 108 हिरव्या मुगाची जी पोटली आहे ती तयार करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुमच्या मुलांची एखादी वस्तू असेल, म्हणजे त्यांचा फोटो असेल किंवा वस्तू असेल, त्याच्यासमोर आपल्याला संपूर्ण रात्रभर ही पोटली तशीच ठेवायची. आता तुमची मुलं तुमच्या घरीच राहतात तर काय करायचं आहे, ही पोटली गणपती बाप्पांसमोर जी आपण ठेवलेली तिकडनं उचलायची आणि रात्री आपली मुलं झोपायला जायच्या अगोदर त्यांच्या उशाखाली आपल्याला पोटली नेऊन ठेवायची. एक मुलगा असेल तर एक मुलाच्या उशाखाली ठेवायची, 2 मुलं असतील तर 2 मुलांकरता वेगवेगळी पोटली ही त्यांच्या उशाखाली ठेवायची. संपूर्ण रात्रभर ही पोटली आपल्याला तिथेच ठेवायची. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला ही पोटली आपल्या मुलांच्या उशाखाली किंवा आपल्या मुलांच्या वस्तूंसमोर आपण जी पोटली ठेवली असेल ती उचलायची आणि घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला ही पोटली जी आहे ती आपल्या मुलांच्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांना अर्पण करायची. तर तुमची मुलं तुमच्याजवळ राहत असेल तर आवर्जून जाताना मुलांनासुद्धा घेऊन जा आणि त्यांच्या हातातनं ही पोटली जी आहे ती गणपती बाप्पांना अर्पण करायला लावायची. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय, कारण असं म्हटलं जातं गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत साक्षात गणपती बाप्पा या भूतलावर असतात आणि जो पण भक्त खऱ्या श्रद्धेने खऱ्या मनाने गणपती बाप्पांची पूजा करतो, सेवा करतो, त्या भक्ताच्या सर्व इच्छा मनोकामना साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करत असतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.